महाराष्ट्राच्या.
काँग्रेस लोकनेते माननीय राहुलभाऊ बोंद्रे यांनी आज आदर्श गाव सावरगाव डुकरे येथे आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. मित्रांनो, आज राहुल भाऊला इथे बसण्याची वेळ का आली? खऱ्या अर्थाने परदेशचा जो मुख्यमंत्री असतो तो सर्वांचा मुख्यमंत्री असतो, तो फक्त एका पार्टीचा किंवा विशेष एका जातीचा नसतो. ज्यावेळेस मुख्यमंत्री बुलढाण्याला आले आणि आल्यानंतर तिथे आमच्या शेतकऱ्यांनी त्यांची वेदना आपल्या रक्ताने, स्वतःच्या रक्ताने लिहून ते पत्र माननीय राहुल भाऊ आणि त्यांच्या साथीदारांजवळ दिलं होतं आणि ते पत्र घेऊन माननीय राहुल भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी आणि शेतकरी जेव्हा मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी तिथे गेले त्यावेळेस त्यांना पोलीस प्रशासनाने तिथे त्यांना एक वेगळी भूमिका घेऊन तिथे त्यांचा अपमान केला आणि त्यांचाच अपमान नाही तर या जगाला जो पोशिंदा आहे शेतकरी, त्या शेतकरीचा त्यांनी अपमान केला, त्यांचा रक्ताचा अपमान केला. तर या रक्ताचा अपमान येणाऱ्या काळामध्ये या शेतकरी विरोधी जे सरकार आहे त्या सरकारला धडा देण्यासाठी आज माननीय राहुल बोंद्रे यांनी आजपासून सकाळपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. आमचा सर्वांचा आज राहुल भाऊला साथ आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पूर्ण ताकद लावून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या शेतकरी विरोधी जी सरकार आहे, मिंदे सरकार आहे, खोके सरकार आहे, या सरकारला धडा शिकवायला शिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने, एक ताकदीने आपले मतभेद बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचा जे काही चेहरा असेल त्यासाठी आपल्याला पूर्ण ताकद लावून येणाऱ्या काळामध्ये सरकारला आपल्याला धडा शिकवायचा आहे. त्यासाठी मी आज या अन्नत्याग आंदोलनाला मी आज समर्थन व्यक्त करतो आणि थांबतो.
शेतकऱ्यांमार्फत कोणामार्फत निवेदन घेऊन शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु या महायुतीच्या सरकारने ते निवेदन न घेता ते निवेदन फाडून टाकलं आणि शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्या. त्याबद्दल आज शेतकऱ्यांसोबत राहुल भाऊ अन्नत्याग आंदोलनाला, उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाला मलकापूर मतदारसंघाचा काँग्रेसचा संपूर्ण पाठिंबा आहे.
राहुल भाऊ, तुमचं आंदोलन फार चांगलं आंदोलन आहे. त्या आंदोलनाला सर्व मतदारसंघाचा पाठिंबा आहे, जिल्ह्याचा पाठिंबा आहे व मलकापूरचा सुद्धा पाठिंबा आहे.
अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू झालं. मित्र, मला सकाळपासून बऱ्याच जणांचे फोन आले तेव्हा राहुल भाऊनी या ठिकाणी अन्नत्याग करण्याचा निर्णय सावरगाव या गावामध्येच का घेतला? त्याचं कारण असं आहे मंडळी, या ठिकाणी खऱ्या अर्थानं आदर्श गाव म्हणून हे सावरगाव महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. त्याचं कारणही तसं आहे, स्वर्गीय आमदार संतोष काका या ठिकाणी आमदार म्हणून गेले. त्यानंतर या गावात आल्यानंतर ज्यावेळेस आपण गावामध्ये प्रवेश करतो, आमचे अण्णा स्वर्गीय बाबूराव पाटील हेही या ठिकाणी महात्मा गांधीचा विचार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात
शाही हुकुमशाही या सरकारनं करत आहे, लोकशाही मार्गात उधळून टाकत आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना, राहुल बोंद्रे राहुल भाऊ बोंद्रे हे शेतकऱ्यांच्या पाठीशी, गोरगरिबांच्या पाठीशी राहणारा नेता आहे. आज आपल्यावर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की जगा कसं मरा कसं हे कोणाला अजून कळत नाही. परी तरी आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व सरपंच संघटना आणि बुलढाणा तालुका अध्यक्ष या नात्यानं आम्ही राहुलभाऊ बोंद्रे यांना पत्र देऊन पाठिंबा देत आहे व सतीशभाऊ भुतेकर ता तालुका सरपंच संघटना हे सुद्धा माझ्यासोबत आलेले आहे. तर आम्ही काही सरपंच मंडळाच्या वतीनं राहुलभाऊ बोंद्रे यांना पाठिंबा देत आहे.
अठरा तारखेला एक प्रचंड असा शेतकरी संघर्ष मोर्चा काढण्यात आला होता. चिखली तहसीलवर काढण्यात आलेल्या या मोर्चाच्या प्रमुख मागण्या होत्या की कर्जमाफी मिळाली पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाले पाहिजे, हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे आणि त्यासोबतच थकलेलं अनुदान जे आहे स्प्रिंकलर असेल ड्रीपचं ते देखील मिळालं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन जो प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चाचं निवेदन शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलं होतं. रक्ताची शाई करून हे जे निवेदन लिहिण्यात आलं होतं या त्या शेतकऱ्यांची भावना होती, ती भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायची होती. आणि एकोणीस तारखेला ज्यावेळेस मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह बुलढाण्यात आले त्यावेळेस हे रक्ताने लिहिलेलं निवेदन या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना द्यायला आम्ही निघालो होतो. पण पोलिसांनी आम्हाला अडवलं आणि अडवलं आणि हे निवेदन देखील त्यांनी फाडलं आणि ते कचऱ्याच्या टोपलीत टाकलं. खरं तर शेतकऱ्यांच्या रक्ताचं हे निवेदन, या निवेदनाचा हा अपमान नाही तर तो शेतकऱ्यांच्या रक्ताचा अपमान आहे. जो शेतकरी जगाला जगवतो, जो शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणून समजला जातो, त्या शेतकऱ्याचा रक्ताचा हा घोर अपमान हा आम्ही कधीही सहन करणार नाही. आणि त्यामुळं गृहमंत्र्यांनी तातडीनं माफी मागितली पाहिजे आणि त्यासोबतच पोलीस प्रशासनावर कारवाई केली पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलन करीत आहोत. आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या सोबत जर तुम्ही खेळ खेळलात आणि हे शेतकरी जर पेटून उठले तर मग कुठलीही तुमची तमा बाळगल्या जाणार नाही आणि ज्या खुर्चीचा मस्ती तुम्हाला चढलेली आहे, ज्या सत्तेची गुर्मी तुम्हाला आलेली आहे, ती खुर्ची आणि तुमची सत्ता एका क्षणात हा शेतकरी, हा जगाचा पोशिंदा हा उतरवल्याशिवाय राहणार नाही.